नमस्कार मित्रांनो, Zee Marathi वाहिनीवरील Sawlaychi Janu Sawali ही मालिका सध्या अतिशय उत्कंठावर्धक वळणावर आलेली आहे. मात्र असे असताना या मालिकेतून एक प्रमुख अभिनेत्याची रिप्लेसमेंट अ होणार आहे. या मालिकेमध्ये सारंगचा भावाची म्हणजे सोहम की भूमिका अभिनेता गुरु दिवेकर साकारत होता. मात्र नुकता तने या मालिकेतून ॲक्टिंग घातली है. म्हणजे तने ही मालिका सडली है. असं Sawlaychi Janu Sawali या मालिकेत सोहम मेंदडे ही भूमिका अभिनेता रुचिवर गुरव हा साकार है. यापूर्वी रुचीने नवरी मिले हिटलर या मालिकेमध्ये काम केलेलं आहे. याशिवाय स्वाभिमान, शुभविवाह या मालिकांमध्येही तो झळकला आहे. मात्र मालिकेला अपेक्षित बदल प्रेक्षकांना रुचणार नाही. कारण कुठल्याही कलाकाराची रिप्लेसमेंट होणं हे प्रेक्षकांना स्वीकारणं थोडंसं जड जातं. पण गुरु दिवेकर नवा प्रोजेक्टचा काम करत असल्याने त्याला ही मालिका सोडणं गरजेचं होतं. तर Sawlaychi Janu Sawali ही मालिका तुम्ही पाहता का? कमेंट करा नक्की सांगा.